नमस्कार, Sandhya Ubale Recipesमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत फुटाण्याची चिक्की. मुलांना गूळ फुटाणे वेगवेगळे दिले तर ते खात नाहीत. अशी चिक्की बनवून दिली तर एकत्र गूळ फुटाणे त्यांच्या पोटात जातील. चला तर मग करूयात रेसिपीला सुरुवात.
कढई आपली गरम झाली. कढईमध्ये आपण एक वाटी गूळ घालूयात. गूळ आता आपला हळूहळू वितळायला लागलेला आहे. आपला हा गूळ पूर्णपणे पातळ झालेला आहे, तुम्ही बघू शकता. याचा आपल्याला गुळीबंद पाक करायचा आहे.
आता बघूयात आपण वाटीमध्ये पाकाचा थेंब टाकून
पाक झाला की नाही ते. अशी गोळी टाकून बघितली, थेंब छान गोळी बनलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही अशी वाटीत टाकली म्हणजे हा आवाज येतो, आपला पाक तयार झाला असं समजायचं. इथे आता आपण एक चमचा तूप घालूयात. तूप घातल्यामुळे चिक्कीला चकाकी छान येते. आता आपण यामध्ये एक वाटी फुटाणे घालूयात. फुटाण्याच्या साली मी काढून घेतलेल्या आहेत. गॅस आता आपण बंद करू आणि ग्रीस केलेल्या पोळपाटावर आपण ही चिक्की पसरून देऊ. आता हे पोळपाटावर टाकूयात आणि आता
चिक्कीचं मिश्रण आपल्याला लाटून घ्यायचं आहे. चिक्कीचं मिश्रण आपलं पातळ लाटून झालेलं आहे.
आता थोडीशी थंड झाल्यावर आपण हिला कट करून घेऊ. चिक्की आपण कट करून घेऊयात. मी ही चिक्की कट करून घेते, कट देऊन. चिक्की आपली कट करून झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
अशी मस्त अशी चिक्की झालेली आहे मोत्यासारखी.
मस्त अशी पौष्टिक फुटाण्याची चिक्की तयार झाली. मुलंही आता आवडीने खातील.
चला तर मग मैत्रिणींनो, चिक्कीची रेसिपी जर आवडली असेल तर चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you. Happy cooking. भेटूयात पुढील व्हिडिओत एका नवीन रेसिपीसोबत. हेल्दी खा आणि मस्त रहा.